मी अनिल हरचंद वाघ, राहणार वरणगाव, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव. संचालक आदित्य कृषी केंद्र ओझरखेडा. पहिलंच वर्ष असल्यामुळे मी थोडी रिस्क घेऊन सनी साधारण 2-3 क्विंटल बी विकलं. फुले समर्थ आणि पुन्हा फुरसुंगी हे दोघी Ardour सीड्सचे होते. पहिल्याच वर्षी थोडं घाबरत घाबरत विकलं, पण आउटपुट चांगला भेटलं. कांदा आजच्या कंडिशनला कलरमध्ये चांगला आहे आणि साईज एकसारखी आहे आणि बियाण्याचं जर्मिनेशन खूप सुंदर होतं. 100% बियाण्याचं जर्मिनेशन होतं. फार्मरची डिमांड पण चांगली होती आणि आउटपुट पण चांगले आले. येणाऱ्या काळात शेतकऱ्याचा चांगला रिस्पॉन्स राहील याची गॅरंटी आहे आणि पुढच्या वर्षी फुल डेअरिंग करून दुपटीनं बियाणे विकण्याचा मानस आहे. या बियाण्याचं आउटपुट चांगलं भेटल्यामुळे इतर शेतकऱ्यांनी आणि इतर रिटेलर बंधूंनी, दुकानदारांनी पुढच्या वर्षी चांगल्या प्रकारे डेअरिंगने फुल गॅरंटीवर विका, कारण शेतकऱ्याचा आउटपुट 100% नक्की चांगला मिळेल. एकही शेतकरी आमच्या बेल्टमध्ये नाराज नाही की ज्याचा जर्मिनेशनचा प्रॉब्लेम आला का ज्याचा कांद्याचा यील्डचं ॲव्हरेजमध्ये मार खाल्ला, असा एकही शेतकरी नाही आला. तरी सर्व रिटेलर बंधूंना विनंती आहे की पुढच्या वर्षी पूर्ण 100% गॅरंटीने विका. बियाणं चांगलं आहे आणि ॲव्हरेज पण चांगला आहे.
माझं नाव मनोज विक्रम पाटील, ओझरखेडा, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव. आमच्या गावचे प्रगतिशील शेतकरी विनायक झोपे यांच्या शेतात त्यांनी Ardour Seeds कंपनीचे बीज लावलेलं आहे. त्यांच्या वावरात शेतामध्ये एकदम उच्च प्रतीचं कांदा उत्पादन चांगलं आलेलं आहे. माझं सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे की ह्या कंपनीचे एक वेळेस बी लावून बघा, <clears throat> त्याचा सगळ्यांना फायदा चांगला प्रतीचा होईल. मी व्यापारी असल्यामुळे हा माल एकदम व्यवस्थित आहे. याची साईज, याचा कलर एक नंबर आलेला आहे. याच्यात कोणतीही तफावत नाही. सर्वांनी लावावं, <clears throat> सर्वांना मुनाफा चांगला मिळेल याचा.